संजय यादवराव सर, खरं तर अवघ्या 8-10 दिवसापूर्वीच आपण स्वराज्यभूमी कोकण महोत्सवाचं आयोजन केलेलं. या महोत्सवामध्ये कोकणाकरता स्वतंत्र प्राधिकरण हवं अशी मागणी आपण थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे कार्यक्रमाच्या उद्घाटनाला होते आणि त्यावेळी आपण केलेली होती आणि अवघ्या 10 दिवसामध्ये प्राधिकरणाला मंजुरी मिळाली आहे. काय शब्दामध्ये आनंद व्यक्त कराल, कारण की कोकणासाठी खऱ्या अर्थानं मोठी बातमी आहे, खुश खबर आहे, ब्रेकिंग news आहे, काय सांगाल?
5 वर्ष हा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरनं मी विषय मांडतोय. खरं तर कोकणाच्या विकासाच्या प्रक्रियेला हा टर्निंग पॉइंट आहे. म्हणजे जसं MMRDA म्हणजे पूर्णपणे आर्थिक क्षमता असलेलं आणि निर्णयाची क्षमता असलेलं प्राधिकरण, म्हणजे MMRDA हजारो कोटीचे प्रकल्प करते.
हो.
15,000 कोटीचा शिवडी न्हावा ब्रिज असेल किंवा हजारो कोटीच्या मेट्रोच्या 7 लाईन असतील, हे सगळं MMRDA करते. आणि MMRDA ला सरकारला पैसे द्यावे लागत नाहीत. तर MMRDA हे स्वतंत्र प्राधिकरण आहे आणि ते डेव्हलपमेंट प्राधिकरण आहे. त्यांना डेव्हलपमेंट करताना कुठले डिपार्टमेंट आडकाठी करत नाही आणि ते सस्टेनेबल प्रोजेक्ट्स करतात. त्या प्रोजेक्ट्समधनंच पैसे उभे राहतात. जसं मेट्रोच्या तिकिटामधून मेट्रो चालणार आहे, पण मग मेट्रो उभारण्यासाठी जेव्हा पैसे लागतात तेव्हा जपान गव्हर्नमेंट वर्षाला 1% व्याजाने बुलेट ट्रेनला पैसे देते.
हो. हो.
तसं मोठ्या प्रकल्पांना जायकाकडून किंवा वर्ल्ड बँकेकडून हा निधी उभा करता येतो, म्हणजे लोन्स उभी करता येतात. आणि डेव्हलपमेंट अथॉरिटी असल्यामुळे ज्या त्या भागामध्ये डेव्हलपमेंट होतात तर त्याच्यामध्ये मग TDS असतो, FSI असतो, त्याच्यामधून त्या प्राधिकरणाला उत्पन्न मिळतं. सो त्यांच्याच उत्पन्नामधून ते डेव्हलपमेंट करतात. आता कोकणात, मुंबई पण कोकणातच आहे आणि कोकणाचं पोटेन्शियल इतकं आहे की अशा स्वरूपाची पर्यटनाची आधुनिक शहरं कोकणात डेव्हलप झाली किंवा वेगवेगळ्या उद्योगाच्या दृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं झालं तर अशा स्वरूपाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला हे प्राधिकरण स्वतःचे पैसे उभे करू शकेल.
खरंच.
जगभरातून ते पैसे आणू शकतील, जगभरातून इन्व्हेस्टर्सना हे होईल, म्हणजे इथे त्यांना इन्व्हाइट करता येईल आणि खाजगी क्षेत्रातून खूप खूप सारे पैसे.
खरंच.
सो कोकणच्या विकासाचा जो मेन हर्डल आहे की निधीच नसतो आणि त्यामुळे विकास प्रकल्प उभे राहत नाहीत. तर आता कोस्टलला पर्यटनाची जशी परदेशामध्ये किंवा फुकेतमध्ये, इंडोनेशियामध्ये, बालीमध्ये पर्यटनाची पंचतारांकित शहरं उभी आहेत.
हं. हं. हो.
अशा स्वरूपाची पंचतारांकित वसाहती जशा इंडस्ट्रियल इस्टेट्स असतात तशी टुरिझमचे 5 स्टार इन्फ्रास्ट्रक्चरच्या वसाहती ज्याच्यामध्ये जगभरातले इन्व्हेस्टर्स येऊन 5 स्टार हॉटेल्स पासून सगळे उभे करू शकतात.
खरं.
त्यामुळे इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट येईल, इंटरनॅशनल स्टँडर्डचे प्रकल्प येतील आणि ते करताना मग तारकर्लीसारखी गावं आहेत किंवा तोंडवलीसारखी गावं आहेत किंवा मुरुड दापोलीसारखी गावं आहेत, या गावांमध्ये सुद्धा आज बीच खूप सुंदर आहेत पण आत जायला रस्ते नाहीत किंवा साध्या पार्किंगच्या सुविधा नाहीत किंवा साधी चेंजिंग टॉयलेट्स नाहीत.
हो. हो. खरं.
ही सुद्धा गावं पंचतारांकित विकसित करता येतील आणि पर्यटनातूनच रेव्हेन्यू तयार होईल आणि तो पर्यटनावरच खर्च होईल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर.
बरोबर.
तर अशा स्वरूपाचं कॉर्पोरेट पद्धतीचं आंतरराष्ट्रीय दर्जाची कामं करण्याकरता जसं सिडको आहे, जसं MMRDA आहे किंवा जसं पिंपरी चिंचवड प्राधिकरण आहे, म्हणजे पुण्याची सुद्धा डेव्हलपमेंट आपण बघतो तर ती PMRDA झाल्यानंतर झाली.
हो.
अगोदरचं पुणे तेवढं सुंदर नव्हतं, पण PMRDAच्या माध्यमातून किंवा निगडी प्राधिकरण, आपण जर निगडीसारखं छोटंसं गाव होतं पण आज निगडी हे सगळ्यात डेव्हलप्ड एरिया आहे.
हो. खरं आहे. हं, हं.
तसं कोकणामध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे, पण अशा स्वरूपाची एक प्रशासकीय निर्णय घेणं आवश्यक होतं. आणि मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो की असा निर्णय घेण्याची गरज होती आणि इतक्या फास्ट निर्णय होत आहेत हे यापूर्वी कधीच झाले नव्हते गेल्या 75 वर्षात.
हं. खरं आहे.
त्यामुळे ज्या पद्धतीने कोकणावर प्रेम असलेले हे आमचे दोन्ही सर्वोच्च नेते कोकणासाठी निर्णय घेत आहेत आणि त्यातला हा प्राधिकरणाचा निर्णय हा कोकणचं एकूणच डेव्हलपमेंटची प्रक्रिया आमूलाग्र बदलणारा निर्णय असेल.
हं.
आमचे स्वराज्यभूमी कोकण महोत्सवाचे जे स्वागत अध्यक्ष प्रसादजी लाड यांनी ही मागणी माझ्याबरोबर लावून धरली होती गेली अनेक वर्ष.
हो.
आणि प्रवीण दरेकर जे असतील किंवा आत्ता पालकमंत्री आमचे उदयजी सामंत आहेत की त्यांनी या सगळ्या कामामध्ये पुढाकार घेतलाय.
हो.
रवींद्र चव्हाण sindhudurga जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दीपकभाई केसरकर आहेत.
खरं.
एक वेगळंच चित्र कोकणच्या विकासाचं या पुढच्या काळामध्ये निर्माण होईल असं दिसतंय. आणि कोकणातली आतापर्यंत राजकीय लिडरशिप जी डेव्हलपमेंटचा विचार करताना दिसत नव्हती, तर तो आमूलाग्र बदल म्हणजे या अगोदरच्या कार्यपद्धतीमध्ये आणि आताच्या कार्यपद्धतीमध्ये जो दिसतोय, त्यामुळे कोकण खऱ्या अर्थाने नवीन आव्हानं फेस करण्यासाठी आणि जगातलं एक समृद्ध प्रदेश निर्माण करण्याची जी प्रक्रिया गेली अनेक वर्ष आम्ही म्हणतोय की कोकण जगातलं सर्वात समृद्ध प्रदेश होऊ शकतो, त्या सगळ्याची प्रक्रिया या प्राधिकरणामुळे सुरू होईल असं मला वाटतं.
नक्कीच. हं. हो. हो. निश्चित निश्चित. सर, माझा अगदी शेवटचा प्रश्न आहे आपल्याला. खरं तर स्वराज्यभूमी कोकण महोत्सव झाल्यानंतर झालेल्या प्रमुख दोन घोषणा आहेत. काजू उद्योगाच्या विकासासाठी देखील महाराष्ट्र शासनानं 1175 कोटी रुपयांचं पंचवार्षिक आर्थिक पॅकेज जाहीर केलं. अर्थात या सर्व गोष्टीचं श्रेय म्हणू किंवा याचे धन्यवाद जो प्रकार आहे हा तुम्ही नेमका कोणाचे आभार व्यक्त कराल या निमित्तानं?
बरोबर. श्रेय घेण्याची एक राजकीय पद्धत असते. श्रेय घेण्यापेक्षा कोकणासाठी काही चांगलं होत आहे आणि त्याचं श्रेय जर कोणी कुणाला द्यायचं झालं तर राज्याचे कोकणावर प्रेम करणारे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि प्रचंड असलेले आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोन नेत्यांना श्रेय दिलं पाहिजे की कोकणाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतोय आणि सर्वोच्च नेते या पद्धतीने निर्णय घेत आहेत आणि त्यामुळे मला असा विश्वास आहे की एक वेगळी प्रक्रिया ही कोकणामध्ये सुरू झाली आणि हायवेची अडचण आहे तर हायवे सुद्धा आता गतीने सुरू होईल आणि पुढच्या 2-3 वर्षामध्ये आपल्याला वेगळं कोकण जे ग्लोबल डेस्टिनेशन बनण्याची जी प्रक्रिया आहे ती कोकणची सुरू होईल असा मला विश्वास वाटतो.
हो, खरंच निश्चित. यादवराव सर, पुन्हा एकदा आमच्या कोकणशाहीकडनं देखील आपल्याला शुभेच्छा आहेत. स्वराज्यभूमी कोकण महोत्सव झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या एकूणच निर्णयांचा धूमधडाका जो आहे हा आताच्या घडीला सुरू असल्याचं चित्र पाहायला भेटतंय, जे कोकणासाठी कुठंतरी आश्वासक चित्र उभं करणारं एकूणच चित्र आहे.
नाही, यातलं साईनच अजून एक दोन मुद्दे मी ऍड करेन. केवळ हे दोन मुद्दे नाही तर मला वाटते अनेक वर्ष पेंडिंग असलेले कोकणचे विषय माननीय मुख्यमंत्र्यांनी अजेंड्यावर घेतलेले आहेत.
हो
त्यामुळे आंबा बागायतदारांना मदत करण्याचा विषय आहे किंवा काजूबीला हमीभाव देण्याचा विषय आहे, कोकणातल्या सुपारीला आणि काजूबीला, तर हे सगळे विषय सुद्धा आणि या सगळ्यामध्ये म्हणजे आमच्या स्वराज्यभूमी कोकण महोत्सवाचे अध्यक्ष आशिष शेलार किंवा सहकार क्षेत्रातील दिग्गज आमचे संयोजक प्रवीण भाऊ दरेकर किंवा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याबरोबर काम करणारे महाडचे आमदार भरतशेठ गोगावले असतील किंवा मुंबईतले आमदार प्रकाशजी सुर्वे असतील,
हो हो
हे योगेश कदम असतील, मला वाटते सगळेजण एकत्र मिळून नितेशजी राणे आहेत किंवा निलेशजी राणे युथ लीडर आहेत, मला वाटते हे सगळेजण एकत्र येऊन एक कोकण विकासाची प्रक्रिया या पुढच्या काळात सुरू होत आहे आणि ती निश्चितच आनंद देणारी आहे.
हो निश्चित. यादवराव सर, मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद, आपण कोकणशाहीशी सविस्तर संवाद साधलात त्याबद्दल.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.